नमस्कार कोल्हापूरकर. गेले 2-3 दिवस सुरू असणाऱ्या पावसामुळे चांगलीच दैना उडालेली दिसते आहे. हा पाऊस वळवाचा की मान्सूनचा नेमकं काहीच कळेनासं झालंय. अजूनही पेरणीपूर्व मशागतीची कामं खोळंबलेली आहेत आणि अशा वेळी हा जोरदार संततधार सुरू असणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत होताना दिसत आहे. आता यावेळी हा जो अंदाज दिला होता जो पंजाबराव डख यांनी, तो अंदाज खरोखर अगदी खरा ठरलेला आहे. 20 तारखेनंतर कोल्हापूरमध्ये पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. आज 23 मे रोजी साधारण 10 वाजलेले आहेत आणि यावेळी आत्ताची लेटेस्ट अपडेट नेमकी काय आहे याविषयी आपण बोलणार आहोत पंजाबराव डख यांच्याशी. सर नमस्ते.
हां नमस्ते, बोला.
साधारण तुम्ही सांगितलेल्या अंदाजाप्रमाणे पाऊस हा 20 तारखेनंतर कोल्हापुरामध्ये सुरू झाला आहे आणि इतका मुसळधार पाऊस सुरू आहे की आता पाऊस थांबावा यासाठी लोक साकडं घालतायत.
हो.
मग आता लोकांना फक्त एकाच गोष्टीची आवश्यकता आहे की हा पाऊस कधीपर्यंत असणार आणि थांबेल कधी किंवा काय?
2025. हां हां आणखीन ना 30 तारखेपर्यंत असा पाऊस जोरात पडणार, याच्यापेक्षा जास्त पडणार. आता पडला का
बर. हॅलो.
त्याच्यापेक्षा जास्त राहणार आहे.
हां.
आणि 1 तारखेच्या नंतर मग कमी आणि अधूनमधून मग ते सरी सरी सुरूच राहतील तर 1 तारखेच्या नंतर मग तुमच्या तिकडं सरी चालू राहणार
हॅलो. अच्छा. ओढे नाले तुडुंब व्हायला जातं पण आता सुद्धा.
मात्र. हो. आता आणखीन सुद्धा ओढे नाले पुन्हा एकदा दोनदा सुद्धा आणखीन 3 वेळेस आणखीन खूप मोठा पाऊस
बर.
विजेच्या कडकडासह पडणार आहे.
आता लोकांना मान्सूनचं फिलिंग यायलंय सर आता इकडं.
हां, चांगला पाऊस पडणार आणखी 30 तारखेपर्यंत आहे, 30 मेपर्यंत आहे पाऊस आणखीन.
30 मे पर्यंत. आणि त्यानंतर मृगाचं कधी पाऊस चालू होईल किंवा काय मान्सून?
हां, त्याच्यानंतर काय होईल ते 13 चौदाच्या नंतर परत 13 जूनच्या नंतर.
13 जून पर्यंत उघडीप मिळणार लोकांना.
हो.
हा, म्हणजे ती कामं पण खोळंबल्यात ना पेरणीपूर्व मशागतीची.
हो. तुमच्या कोल्हापूरच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालंय, पाऊस इतका पडला आणि शेतकऱ्याची कामं तशीच राहिले तर.
बरोबर.
हो.
मग साधारण आता काय
हां.
शेतकऱ्यांसाठी सूचना वगैरे काय द्यावीशी वाटते?
फक्त शेतकऱ्यांचे आणखीन एक सांगू शकतो, ह्या जे आता जे 30 मेपर्यंत पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त आणि वारं जास्त आहे. शेतकऱ्यांना आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. आणि वडे नाले जर असतील तर पूल ओलांडताना पुलावर पाणी असलं तर पुढं जाऊ नका, कारण की ना वडे नाल्याला जरा खळखळ पाणी जास्त वाहणार आहे.
बरोबर.
आणि ऊसावाल्यासाठी चांगल्या आनंदाचीच बातमी, कारण की ऊसाला जितका पाऊस पडला विजेच्या कडकडाचा तितका उतार वाढत आहे ऊसावाल्याला.
बरोबर.
फक्त हे बाकीच्यांचं जरा नुकसान आहे का इतर पिकावाल्यांचं.
हा, होय होय. अजून मला वाटतं इकडे भुईमुग काढायचे आहेत, सूर्यफूल काढणे सुरू आहे, मध्येच पाऊस चालू आहे.
हो ना, पण तसं पण 1 तारखेच्या नंतर परत काय होणार, थोडे सरीव सरी चालू राहणार आहे तुमच्या तिकडं.
तुरळक अशी.
हां, कोल्हापूर, हां, ते कोकणाकडं अशा.
हां. अच्छा.
हो.
धन्यवाद सर, दिलेल्या माहितीबद्दल खूप आभारी आहे आणि काय असेच लेटेस्ट अपडेट असेल तर आम्ही पुन्हा एकदा तुमच्याशी संपर्क साधू. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
ओके.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.